नमस्कार. थंडीमध्ये लहान मुलांची त्वचा जी आहे ना ती फार कोरडी पडते, ड्राय पडते, सेन्सिटिव्ह असते, फाटते, स्पेशली इथल्या एरियामध्ये खूप जास्त फाटते. तर यासाठी बाळाच्या डेलिकेट नाजूक त्वचेची काळजी कशी घ्यायची, कुठल्या कुठल्या टिप्स मी माझ्या बाळासाठी फॉलो केल्या आणि आम्ही सर्व घरामध्ये काय काय फॉलो करतो, अगदी कुठलाही खर्च यासाठी येत नाही आणि अगदी छान ट्राईड अँड टेस्टेड टिप्स तुमच्या बाळासाठी आज मी सांगणार आहे. त्यामुळे थंडीत आपल्या लहान बाळाची skin कशी ठेवायची, कशी हेल्दी, मॉइश्चराईज आणि छान ठेवायची हे सगळं या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला शिकायला मिळणार आहे. चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजचा व्हिडिओ. आज मी तुम्हाला 5 अतिशय महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे. त्यातली पहिली टिप ती अशी आहे की बाळाला तुम्ही अंघोळ करताना ना आपल्याला बऱ्याचदा असं ऐकायला येतं की चांगलं मस्त कडक गरम पाणी वापर, परंतु बिलकुल नाही. ही सवय तुम्ही अगदी लहानपणापासूनच लावू नका. कोमट पाणी अंघोळीला घ्या. खूप गरम पाण्यामुळे त्वचा बाळाची ड्राय पडते आणि मग ती उकलते, फाटते. म्हणून सुरुवातीपासूनच अगदी कोमट गुनगुनं पाणी वापरायची सवय ठेवा. दुसरी महत्त्वाची टिप अशी आहे की अगदी सौम्य प्रोडक्ट वापरा. तुम्हाला जर घरगुती प्रोडक्ट करण्यासाठी वेळ नसेल, घरगुती रेमेडीज करण्यासाठी वेळ नसेल तर बाजारातून विकत आणत असाल तर शक्यतो आयुर्वेदिक, हर्बल, प्रिझर्वेटिव्ह नसलेले माइल्ड सोप्स वापरा. आणि खरं तर घरात सुद्धा तुम्ही डाळीचं पीठ, मसूर डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये दुधाची साय, देशी गाईचं थोडंसं तूप, मध, ॲलोवेरा जेल थोडासा टाकून तो वापरू शकता. याचं मिश्रण छानशी मऊ पेस्ट तयार करून ती वापरू शकता. ॲलोवेरा जेल सूट होत नसेल तर ते स्किप करू शकता, परंतु बऱ्याच बाळांना ॲलोवेरा जेल सुद्धा सूट होतं. मग अशा पद्धतीची छानशी दुधाची साय, मध, थोडंसं देशी गाईचं तूप, हळद आणि बेसन पीठ, तांदळाचं पीठ असं छान मिक्स करून तुम्ही balachi twacha छान मॉइश्चराईज पण ठेवू शकता आणि हार्मफुल केमिकल्सपासून वाचवू शकता. परंतु तरीही तुम्हाला हे सगळं करणं शक्य नसेल दररोज तर तुम्ही एका बाटलीत करून ठेवा, बरणीत करून ठेवा. हेही शक्य नसेल तर सौम्य हर्बल प्रोडक्ट्सकडे जा, हे प्रोडक्ट्स प्रेफर करा. एका संशोधनानुसार हार्श साबण आणि कडक गरम पाणी याच्यामुळे त्वचेवरचा जो मऊ लेअर आहे तो पूर्णपणे काढून टाकला जातो आणि त्वचा पूर्ण बाहेरच्या वातावरणाला एक्सपोज होते आणि मग ड्राय पडते. म्हणून हार्श साबण आणि खूप गरम पाणी हे स्ट्रिक्टली तुम्हाला टाळायचं आहे. तिसरी महत्त्वाची टिप म्हणजे अंघोळ झाल्यानंतर बाळाला लगेचच बाथरूमच्या बाहेर काढू नका. बाथरूममध्येच त्याला सुती कापडाने पॅक ड्राय करा, म्हणजे त्याला दाबून दाबून ड्राय करायचं, रगडून बिलकुल त्याला ड्राय करायचं नाही. रगडल्यामुळे skin डॅमेज होते.
हे केल्यामुळे काय होईल, आतल्या उबदार वातावरणातच तो पॅट ड्राय होईल आणि बाहेर आल्यामुळे वातावरणात इमिडिएट शिफ्ट न झाल्यामुळे skin त्याची इंटॅक्ट राहीलच आणि सर्दी देखील त्याला होणार नाही. म्हणून बाळाचे केस आणि बाळाची संपूर्ण त्वचा सुती फडक्याने, शक्यतो जुन्या सुती ज्या साड्या असतात किंवा एक छानसं प्रोडक्ट मी आणलं होतं, ते अतिशय मऊ आहे, त्याची लिंक मिळाली मला तर ती देखील मी शेअर करेल. ते अतिशय छान सुती टॉवेल्स होते ज्यानं खूप छान पॅट ड्राय बाळाची skin होत होती. ती लिंक मला मिळाली तर मी नक्की शेअर करेन. ते फडकं अतिशय मऊ आणि सुती आहे, बाळाला कुठलंही हार्म त्या फडक्याने होत नाही. अगदी बाळ छान पॅट ड्राय झाल्यानंतर त्याच्या हातापायाला, अंगाला, अगदी तोंडाला, चेहऱ्याला सुद्धा थोडंसं तेल हातावर घेऊन ते त्याच्या अंगामध्ये मुरवायचं आहे. लक्षात घ्या, इथे आपण मालिश करणार नाही आहोत, फक्त तेल मुरवणार आहोत. याच्यामध्ये खोबरेल तेल सुद्धा चालेल. हे लक्षात घ्या, खोबरेल तेल जे आहे हे आपल्या त्वचेला 8 तासांपर्यंत मॉइश्चराईज ठेवतं. या ज्या गोष्टी ज्या घरात उपलब्ध असतात त्या मोस्ट इग्नोर्ड असतात, कारण त्या चीपेस्ट असतात आणि त्याचं मार्केटिंग झालेलं असतं. म्हणून साध्या खोबरेल तेलाने देखील आपण स्वतःला मॉइश्चराईज, बाळाला मॉइश्चराईज ठेवू शकतो. आणि दर 8 तासांनी ही प्रोसेस रिपीट करा. अगदी बाळाच्या पायाला रात्री झोपताना तुम्ही तेल चोळा छान आणि ते मुरवा. याच्यात आपल्याला मालिश करायची नाहीये, तर तेल हलक्या हाताने आपल्याला skin मध्ये जिरवायचं आहे. बऱ्याचदा आपली टेंडन्सी असते आपण जाहिरातींना फॉलो करून मॉइश्चरायझर किंवा या गोष्टी बाळासाठी घेतो. तिथे लिहिलेलंही असतं baby लोशन. मी कुणाच्याही अगेन्स्ट नाही, पण ज्या वेळेला एखादी गोष्ट ही खूप वर्ष, 1 वर्ष, 2 वर्ष प्रिझर्व राहते, खराब होत नाही, याचा अर्थ त्याच्यामध्ये काही ना काही केमिकल्स वापरलेले आहेत. आणि कुठल्याही आईला वाटणार नाही की आपलं बाळ केमिकल्सना एक्सपोज व्हावं. आणि म्हणूनच सेफ फॉर्म्युले तुम्ही यूज करा, शक्यतो हर्बल, शक्यतो आयुर्वेदिक किंवा मग घरगुती रेमेडीज बाळासाठी प्रेफर करा. अगदी आपण सुद्धा घरगुती रेमेडीज वापरणं कधीही चांगलं. थंडीमध्ये आपण बाळाला जेव्हा बाहेर नेतो, शक्यतो सकाळच्या थंडीमध्ये किंवा रात्री, अशा वेळेला बाळाला पूर्ण झाका, छान स्वेटर घाला, कानटोपी घाला, कान बंद ठेवा, हातमोजे घाला, मिटन्स घाला, पायमोजे घाला, पॅन्ट्स फुल घाला, हातामध्ये फुल शर्ट घाला. अशा पद्धतीने पूर्ण झाकून पाकून न्या. आता ही पूर्ण बॉडी तर आपण प्रोटेक्ट केली, ज्यामुळे मॉइश्चर कमी होणार नाही, ह्युमिडिटी वातावरणातली जी आहे ती बाळाच्या त्वचेला एफेक्ट करणार नाही. परंतु त्वचेचं काय, बऱ्याचदा तुम्ही बघाल इकडे खूप ड्राय होते, फाटते, मग या त्वचेचं संरक्षण आपण कसं करणार? ही टिप लक्षात घ्या, ही ट्राईड अँड टेस्टेड आहे, फ्री आहे.
4-5 थेंब तुम्ही तेलाचे, खोबरेल तेलाचे आपल्या हातावर घ्यायचे, त्याच्यावर 1-2 थेंब पाणी टाकायचं, छान मिक्स करायचं आणि अशा पद्धतीने हे तेल तुम्ही बाळाच्या चेहऱ्यावर मुरवायचं आहे. सेम आपण स्वतःसाठी सुद्धा करू शकतो. असं केल्याने मॉइश्चर लॉक होईल आतमध्ये आणि balachi twacha, चेहरा जो आहे हा ड्राय होणार नाही. आता ओठ पण बऱ्याचदा खूप ड्राय होतात. अशा वेळेला तुमचं बाळ जर देशी गाईचं तूप तो त्याच्या ओठाला लावू देत असेल तर ते ताबडतोब त्याच्या ओठाला लावा आणि मग बाहेर फिरायला न्या. बऱ्याचदा ना बाळांना देशी गाईच्या तुपाचा वास आवडत नाही आणि मग ते रिॲक्ट करतात, रिट्रॅक्ट करतात, नको म्हणतात. मग अशा वेळेला ते झोपल्यानंतर, गाढ झोपल्यानंतर पटकन बोटावर थोडंसं देशी गाईचं तूप घ्यायचं आणि त्याच्या ओठांना लावून द्यायचं. असं जर तुम्ही नियमित केलं ना आणि वरचेवर दिवसभरातनं 1-2 वेळा केलं, रात्री झोपताना केलं तर त्याचे ओठ देखील फाटणार नाहीत, फुटणार नाहीत आणि छान मऊसर राहतील, गुलाबीसर राहतील, ड्राय पडणार नाहीत. कारण ओठ ड्राय पडल्यानंतर देखील फाटतात आणि त्याचा बाळाला त्रास होतो, कारण त्याला लॅचिंगसुद्धा करायचं असतं. मग अशा वेळेला त्याला खूप वेदना होतात आणि दूध प्यायला देखील अडथळे येतात. तुम्ही बाळाला बाहेरून फिरवून आणल्यानंतर किंवा बाहेरून कुठूनही आणल्यानंतर परत त्याची skin, चेहरा, हातपाय जे बाहेर एक्सपोज झालेले आहेत ते सुती कापडाने, ओल्या कापडाने पुसून घ्या. जर बाळ तुमचा चेहरा छान धुवू देत असेल तर धुवून घ्या आणि मग त्यानंतर परत एकदा हा प्रयोग करा. नक्की मॉइश्चर लॉक होईल आणि 8 तासापर्यंत, पुढचे 8 तास त्याची skin मॉइश्चराईज राहील. अजून एक प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतो आपल्या बाळाला. आपलं बाळ अगदीच तान्हं असेल तर ते उलटी करतं, घट्ट दूध बाहेर काढतं, कधी कधी पाणी आणि दूध एकत्र बाहेर काढतं, कधी कधी त्याची लाळ गळत असते. मग अशा वेळेला या भागामध्ये बरंचसं रॅशेस येतात, लाल लाल होतो हा भाग. कधी कधी रनी नोज, खूप नाक गळत असेल तरी हा भाग लाल होतो आणि मग तिथे रॅशेस पडतात. अशा वेळेला तुम्ही काय करायचं, सतत आपल्या कमरेला, आपल्या गाऊनच्या खिशात किंवा आजूबाजूला दिसेल असं एक छानसं सुती वापरलेलं, धुतलेलं मऊसूत कापड ठेवायचं आणि अशा पद्धतीचं काही झालं की पटकन त्याला पॅट ड्राय करायचं आणि सुती कापड थोडंसं ओलं करून परत पुसून घेऊन पॅट ड्राय करायचं. अशामुळे त्याची जी इथली त्वचा आहे ती लाल होणार नाही, रॅशेस येणार नाहीत आणि तिथे पुळ्या येणार नाहीत. तर ही जी बेसिक स्वच्छता आहे ना ती तुम्ही पाळणं, कंटाळा न करता पाळणं अतिशय आवश्यक आहे. आता एक अतिशय महत्त्वाची टिप मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती म्हणजे बाळाला हायड्रेटेड ठेवा. जसं skin आपण बाहेरून मॉइश्चराईज ठेवतो ना तितकंच महत्त्वाचं आहे आतून हायड्रेशन मिळणं, कारण हायड्रेशनमुळे आतूनच बाळ ताजंतवानं राहणार आहे आणि त्याची skin देखील अतिशय मॉइश्चराईज राहणार आहे, पाणीदार तो दिसणार आहे. तुमच्या बॅक ऑफ the mind सतत हे असणं गरजेचं आहे की त्याला व्यवस्थित लिक्विड इंटेक जातोय का.
मग तो तुमच्या दुधाच्या स्वरूपात असू द्या किंवा बाहेरचं अन्न चालू केलं असेल तर त्याला सूप्स, त्याच्या पेज किंवा त्याचा जे काही तुम्ही चालू केलेलं आहे लिक्विड स्वरूपामधलं, त्याच्या फ्रूट ज्यूस, हे त्याला व्यवस्थित मिळत आहेत की नाही याच्याकडे लक्ष ठेवा. म्हणजेच काय, त्याचं तोंड ड्राय आहे का, डोळे ड्राय आहेत का, त्याची शू व्यवस्थित होते की नाही, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं तरी देखील त्याचं हायड्रेशन व्यवस्थित होतंय की नाही हे तुम्हाला कळू शकेल. अजून एक गोष्ट म्हणजे बाळाला थंडीमध्ये छान ज्युसी फ्रूट्स मिळतात, त्याला मानवत असेल तर गोड गोड ज्युसी फळं, जसं की तुम्ही त्याला स्ट्रॉबेरी देऊ शकता, तो खात असेल तर त्याला द्राक्ष देऊ शकता, संत्र देऊ शकता, याचे फ्रूट ज्यूस करून देखील देऊ शकता जर ते खात असेल आणि त्याला ते पचत असेल तर. शक्यतो शुगर देणं टाळा. शुगरमुळे बरेचसे तोटे बाळाला होतात, त्यामुळे शुगर तुम्ही टाळा. आणि हो, 6 महिन्याच्या पुढच्या बाळाला देखील तुम्ही नारळ पाणी देऊ शकता. वरचं अन्न सुरू केलं असेल, थोडेसे दात आले असेल तर काकडी वगैरेने देखील छान हायड्रेशन बाळाला मिळतं. सर्व करूनही balachi twacha खूप सेन्सिटिव्ह असेल आणि काही फरकच पडत नसेल तर एकदा रूममध्ये ह्युमिडिफायर लावून बघा. हा लास्ट ऑप्शन ठेवा आणि ताबडतोब तुमच्या बालरोग तज्ज्ञांना देखील भेट द्या. त्यांना त्याचे ड्राय माउथ, ड्राय डोळे, ड्राय skin या गोष्टी निदर्शनास आणून द्या. आणि स्किनचे काही प्रॉब्लेम्स असतील, एक्झिमा वगैरे असेल तर तो कसा आटोक्यात आणता येईल यासाठी माइल्ड क्रीम्स डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करतील, ते देखील लगेच अप्लाय करा. या सगळ्या गोष्टींनी या थंडीत देखील आपल्या balachi twacha खूप छान हायड्रेटेड आणि पाणीदार राहील आणि त्याला थंडीचा त्रास होणार नाही. अजून एक गोष्ट, तुम्ही तुमच्या बाळाची skin छान हेल्दी ठेवण्यासाठी काय करता, काय होम रेमेडीज करता किंवा कुठल्या गोष्टी करता त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे आपल्या इतर मैत्रिणींना देखील त्या वाचून करता येईल आणि तुमचा छानसा संदेश इतरांपर्यंत देखील पोहोचेल. इतरांच्या कमेंट्समध्ये तुम्हाला उत्तरं माहिती असेल तर त्यांना देखील रिप्लाय करा. हा व्हिडिओ थोडाही आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India subscribe करा. Till then, stay healthy, stay happy and stay positive. Thank